बबन गुरुजी घुगे आपल्या या धर्म सोहळ्याबद्दल शब्द सुमनानं आभार प्रदर्शन करतात.
हॅलो, आवाज गेला. हॅलो, तर ज्ञान मंडपामध्ये उपस्थित असलेले सर्व अमरेश्वर नगरीतील आबाल वर्ग, दोन तारखेपासून आतापर्यंत हरिभक्त परायण रामायणाचार्य विदर्भभूषण समाजभूषण गंगाधर महाराज मुंढे सावरगावकर यांच्या अमृतवाणीतून नऊ रसात्मक कथा आपण या ठिकाणी श्रवण केली. खऱ्या अर्थानं आपण भाग्यवान समजायचं. आपले जरी स्नेही असले, आपले नातेवाईक असले, आपले जिव्हाळ्याचे असले, तरीही आपण सर्वजण एकत्र येऊन त्यांची कथा मला वाटतंय आपल्या गावामध्ये श्रवण केली नाही. तो योगायोग हे आई संताबाई यांच्या सुयोगाने या ठिकाणी हा योग आलेला आहे. ही कथा रामायण आहे आणि रामायण म्हणलं की महान तपस्वी या वाल्मिकांची आठवण यायला लागते की या महान तपस्वी वाल्मिकानं आपल्या जीवनामध्ये रामायण हा ग्रंथ राम अवताराच्या अगोदर हा लिहिला गेलेला आहे आणि त्या ग्रंथामध्ये एक आदर्श पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र यांचा अवतारांची कथा या ठिकाणी सांगितलेली की ज्यांनी आपल्या जीवनामध्ये सावत्र बंधूसाठी आपल्या राज्यांचा त्याग केला, की ज्यांनी
बाबारावजी साहेब यावर.
आपले चुलत बंधू प्रभू रामचंद्र यांच्यासाठी आपल्या धर्मपत्नीचा त्याग केला ते लक्ष्मण, आणि जी धर्मपत्नी सीतामय्या आपल्या पतीबरोबर दुःखामध्ये सहभागी होते ती सीतामाई.